वेळेअभावी बुवा विनंती करून 5 मिनिटं दिले आहेत. 5 मिनिटात बुवांचा समाचार घेतो. थोडक्यात थोडक्यात बुवा घेतो. लक्ष असावं, बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवांच्या डोक्यावर टोपी पाहिजे. बुवा टोपी घालायला पण तेवढं मोठे पण लागतो आणि मी तेवढा मोठा नाही आहे बुवा टोपी घालायला. तुम्ही टोपी घातलात, तुम्ही म्हणून गेलात की हा सामना खेड आणि दापोलीचा असं म्हणायला नाही पाहिजे. पण बुवा खरी ओळख वाडीची नसते, तालुक्याचीच होते. बुवा कुठला तर खेडचा, बुवा कुठला तर दापोलीचा, बरोबर की नाही मंडळी? म्हणून हा सामना खेड आणि दापोलीचा. बुवा तुम्ही तुमच्या वस्तादांकडनं शिकून घ्या हे. आणि दुसरं म्हणायचं आहे, बुवा म्हणाले की राधेला कानाने डाग लावला, पण माझी गवळण तशी नव्हती, माझी राधा तशी नव्हती. माझी राधिका कशी होती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जे कान्हा इथे दारू पिऊन जे कार्यक्रम करतात बुवा, त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे, बरोबर की नाही? बुवाने विषय घेतला की कान्हा दारू पिऊन गाणी गातो, ते कोण गातात कान्हा ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे. दुसरा थोडक्यात विषय बुवांचा देणार आहे. बुवानी सुंदर अशी आमचे घाणेकर माऊलींचा गाणं गायलेलं आहे. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला, माय पित्याची कावड घेऊन खांद्याला, अशी सूर ताल असतो बुवा. म्हणून म्हणालो तुम्हाला पहिलं लयीत या, त्याच्यानंतर म्हणा. बुवाने विषय गाणं गायला होता. असा कसा बुवा माझ्या भेटला जोडीला, बुवा भेटला जोडीला, पहिल्याच बारीत याचा धूर काढिला. आता धूर कुणाचा निघाला हा सर्वांनी बघितलेला आहे. पहिल्याच बारीत समीर बुवाने पहिलीच बारी नरम केलेली आहे आणि माझे लोखंडे बुवाने म्हणतात धूर काढला. बुवाने काय बारी केली तुम्हाला माहितीच आहे. म्हणून बुवाना तो काढ देते बघा. उगाच बुवा जाऊ नको माझ्या वाटेला, बुवा माझ्या वाटेला, ज्ञानाचा तुझा मटका इथं फुटला.
नको माझ्या वाटेला बुवा, माझ्या वाटेला, जाऊ नको माझ्या वाटेला बुवा, माझ्या वाटेला.
बुवाने दुसरा विषय दिलेला आहे. अज्ञानाचा निर्मल झरा, ह्या चालीवर बुवाने विषय दिलेला आहे की नाहीतर चार चौघात बुवा तुला करेन मी उघडा. अरे बुवा, नितीन बुवा म्हणतात मला, चार चौघात उघडा करायचा सोड बुवा, तुझा शब्द कसे आहेत बघ. आता मी तुला काट देतोय. अरे दापोलीवाला ए तगडा, अरे काय करशील तू मला रे उघडा, बुवा तुला तर जमणार ना, भारी पडेल हा झगडा, अरे भारी पडेल हा झगडा, ऐक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, ऐक खेडच्या हे दगडा.
भारी पडेल हा झगडा,
भारी पडेल हा झगडा, ऐक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, ऐक समीर ये दगडा.
भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा, भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा.
वेळेअभावी आरतीला सुरुवात करतोय, कारण बरेचसे विषय आणलेले होते, पण जाऊ दे, आरती घेतोय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. समीर बुवा, आरतीला या. प्रल्हाद बुवा, या.